छोटा हत्ती ऑटोच्या इंजनला शॉर्ट सर्किटमुळे लागली आग, इंजन जळून झाले खाक. कारंजा मंगरुळपीर रोडवर शेलुवाड्या फाट्याजवळ घटना. Maharashtranews24live update. प्राप्त माहितीनुसार कारंजा ते मंगरुळपीर रोडवर छोटा हत्ती ऑटो पेटल्याची माहिती राजूभाऊ भेंडे यांनी तात्काळ गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. त्यांनी तात्काळ ही माहिती नगर परिषद अग्निशामक अधिकाऱ्यांना देऊन तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी रवाना झाले. त्यावेळी चालक सूरज गुल्हाने, फायरमन सचिन ठाकूर, शुभम झोपाटे, अनुराग बारबोले, इम्रान खान, रोहित शिंदे हे घटनास्थळी दाखल होऊन तात्काळ पेटलेल्या ऑटोची आग विझवण्यात त्यांना यश आले. कारंजा नगर परिषद अग्निशामक दल हे तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यामुळे पुढील अनर्थ टळला. त्यांच्या मालकाचे नाव चंद्रशेखर वानखडे आहे, असे त्यावेळी त्यांनी सांगितले. Maharashtranews24live update.